मित्रांनो, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेली आहे आणि जी नसली तर जीवन अपूर्ण वाटतं, पण जी असली तर जीवन सुंदर बनतं. ती गोष्ट म्हणजे पैसा. पैसा म्हणजे नेमकं काय? ही गोष्ट अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितली आहे. काही लोक पैशाला सुख मानतात, काही लोक पैशाला लोभ मानतात, तर काही जण पैशाला गरज मानतात. पण खरी गोष्ट अशी आहे की पैसा म्हणजे ऊर्जा आहे. पैसा ही एक शक्ती आहे आणि या शक्तीचा वापर आपण कसा करतो यावर आपलं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. पैसा नसलेलं आयुष्य कल्पना करा. मुलांच्या शिक्षणासाठी शाळा नाही, उपचारासाठी दवाखाना नाही, राहण्यासाठी घर नाही, प्रवासासाठी साधनं नाही, उद्यासाठी सुरक्षितता नाही. पण पैसा असेल तर ह्या सगळ्या गोष्टी सहज शक्य होतात. म्हणूनच लोक म्हणतात, पैसा नसताना माणूस जिवंत राहतो, पण पैसा असताना माणूस खरंच जगतो. पैसा म्हणजे केवळ नोटा नाहीत किंवा नाणी नाहीत. पैसा म्हणजे जीवनातील संधी आहे. पैसा म्हणजे स्वप्नांना पंख आहे. पैसा म्हणजे आत्मविश्वास आहे. आपल्याकडे पैशाबद्दल अनेक चुकीच्या समजुती आहेत. अनेकदा आपण ऐकतो की पैसा वाईट आहे, पैसा माणसाला बिघडवतो, पैसा लोभ निर्माण करतो. पण खरी गोष्ट अशी आहे की पैसा स्वतः काहीच नाही, तो फक्त कागदाचा तुकडा आहे. वाईट किंवा चांगलं हे आपल्या वापरावर अवलंबून आहे. एखाद्याने पैशाने रुग्णालय उभारलं तर तो पैसा चांगला, एखाद्याने पैशाने दारूचं दुकान उघडलं तर तो पैसा वाईट. म्हणून पैसा वाईट नाही, पैशाचा वापर वाईट किंवा चांगला असतो. समाजात दोन प्रकारच्या मानसिकता दिसतात. एक म्हणजे गरीब मानसिकता आणि दुसरी म्हणजे श्रीमंत मानसिकता. गरीब मानसिकता असलेले लोक पैसा आला की लगेच खर्च करतात. ते भविष्याचा विचार करत नाहीत, ते फक्त आजचं जगतात. पण श्रीमंत मानसिकता असलेले लोक पैसा गुंतवतात, तो वाढवतात आणि पैशाला आपल्यासाठी कामाला लावतात. गरीब मानसिकता असलेले लोक म्हणतात, माझ्याकडून होणार नाही. पण श्रीमंत मानसिकता असलेले लोक म्हणतात, मी शिकेन, मी करून दाखवेन. पैसा कमवण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत: मेहनत, शिस्त आणि सातत्य. मेहनत म्हणजे आपल्या स्वप्नासाठी पूर्ण ताकदीने काम करणं. कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर सुरुवातीला संघर्ष करावा लागतो. मेहनत केल्याशिवाय काहीच मिळत नाही. शिस्त म्हणजे रोज थोडीफार बचत करणं, वेळेचा योग्य वापर करणं आणि पैशाचा योग्य हिशोब ठेवणं. सातत्य म्हणजे हार न मानणं. एक दिवस, 2 दिवस, एक महिना नाहीतर वर्षानुवर्ष सातत्याने प्रयत्न करणं. मोठा पैसा एका दिवसात येत नाही, तो दीर्घकाळाच्या मेहनतीनंतर मिळतो. यशस्वी लोकांकडून शिकणं महत्त्वाचं आहे. वॉरेन बफे यांनी आयुष्यात शिकवलं की पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा. ते गुंतवणुकीतून अब्जावधी कमावतात, कारण त्यांना माहिती आहे की पैसा योग्य ठिकाणी गुंतवला तर तो वाढतो. रतन टाटा यांनी सांगितलं की पैसा हा फक्त साधन आहे, समाजासाठी काहीतरी चांगलं करायला वापरा. धीरूभाई अंबानी यांनी सांगितलं की मोठं स्वप्न बघा आणि पैशाला त्या स्वप्नाची पूर्तता करण्याचं साधन बनवा. पैसा कमावण्यासाठी काही सुवर्ण नियम आहेत. पहिला म्हणजे कमवा जास्त आणि खर्चा कमी. दुसरा म्हणजे बचत करा आणि गुंतवा. तिसरा म्हणजे नवनवीन कौशल्य शिका. चौथा म्हणजे योग्य लोकांशी संबंध जोडा. पाचवा म्हणजे पैशाचा वापर योग्य हेतूसाठी करा. हे पाच नियम ज्याच्या आयुष्यात येतात तो कधीच कंगाल होत नाही.
पैसा कमवणं सोपं आहे, पण पैसा टिकवणं आणि वाढवणं कठीण आहे. आज लाखो रुपये कमवणारे लोक उद्या दिवाळखोर होतात, कारण त्यांच्यात शिस्त नसते. पण जो शिस्तबद्ध आहे, जो बचत करतो, जो पैशाला गुंतवतो, त्याचं आयुष्य दिवसेंदिवस सुधारतं. म्हणून लक्षात ठेवा, पैसा कमवण्यापेक्षा पैसा टिकवणं आणि वाढवणं महत्त्वाचं आहे. पैसा म्हणजे स्वातंत्र्य. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही जगभर फिरू शकता, उत्तम शिक्षण घेऊ शकता, आपल्या कुटुंबासाठी चांगलं आयुष्य देऊ शकता. पैसा म्हणजे सुरक्षा. संकटाच्या वेळी पैशामुळे आपण आपल्या कुटुंबाला आधार देऊ शकतो. पैसा म्हणजे संधी. पैशामुळे आपण नवा व्यवसाय सुरू करू शकतो, इतरांना रोजगार देऊ शकतो. पैसा कमावण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिकता. जर तुमची मानसिकता गरीब असेल तर पैसा आला तरी तो टिकणार नाही. पण जर तुमची मानसिकता श्रीमंतीकडे असेल तर थोडा पैसा आला तरी तो वाढेल. म्हणून पैशाबद्दल सकारात्मक विचार ठेवा. स्वतःला रोज सांगा, मी पैसा कमावणार, मी पैसा वाढवणार, मी पैशाचा योग्य उपयोग करणार. आजच्या काळात पैसा कमावण्यासाठी असंख्य मार्ग आहेत. व्यवसाय, गुंतवणूक, शेअर बाजार, ऑनलाईन कामं, क्रिएटिव्हिटी या सगळ्या गोष्टींमधून पैसा मिळू शकतो. पण त्यासाठी ज्ञान आवश्यक आहे, कारण पैसा अंधाधुंद कमावणं उपयोगाचं नाही. पैसा शहाणपणाने कमावणं आणि वाढवणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, पैसा हा तुमचा नोकर आहे, तुम्ही त्याचे मालक आहात. पैशाचा गुलाम होऊ नका, पैशाला गुलाम बनवा. पैसा तुमच्यासाठी काम करायला लावा. पैसा म्हणजे स्वप्न, पैसा म्हणजे आत्मविश्वास, पैसा म्हणजे आनंद, पण त्याचबरोबर पैसा म्हणजे जबाबदारी, शिस्त आणि दृष्टिकोन देखील आहे. आजपासून ठरवा, मी पैशाचा योग्य वापर करणार, मी पैशाला माझ्यासाठी कामाला लावणार, मी पैशामुळे माझं आणि इतरांचं आयुष्य बदलणार. कारण पैसा हा केवळ नोटांचा ढीग नाही, पैसा म्हणजे जीवन बदलण्याची ताकद आहे. ज्याच्या हातात पैसा आहे त्याच्या हातात स्वतःचं भविष्य घडवण्याची किल्ली आहे. मित्रांनो, आपण पैशाबद्दल बोलतो तेव्हा आपल्याला फक्त पैसा कमावणं आठवतं, पण खरी गोष्ट अशी आहे की पैसा कमवणं हा प्रवासाचा पहिला टप्पा आहे. त्यानंतर येतो पैसा टिकवणं आणि पैसा वाढवणं. अनेक लोक मोठा पैसा कमावतात पण टिकवू शकत नाहीत, कारण त्यांच्यात शिस्त नसते, त्यांच्याकडे योग्य सवयी नसतात आणि ते पैशाला गुलाम मानतात. आपल्या समाजात बघा, किती लोकांना पैसा आला पण टिकला नाही. कोणी लॉटरी लागल्यावर काही दिवसांत पुन्हा गरीब झाला, कोणी मोठं वारसाहक्काचं घर विकून सगळा पैसा खर्च केला आणि पुन्हा कंगाल झाला. याला कारण एकच, वजा पैशाबद्दल योग्य मानसिकता आणि शिस्त नसणे. म्हणूनच पैसा मिळाला की त्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे शिका. प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं. कोणाला मोठं घर हवं असतं, कोणाला गाडी हवी असते, कोणाला परदेशात फिरायचं असतं, कोणाला मुलांना उत्तम शिक्षण द्यायचं असतं. पण ह्या स्वप्नांना पंख देणारी गोष्ट म्हणजे पैसा. स्वप्न मोठी पहा, पण त्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी पैशाची योजना तयार करा. गरीब लोक विचार करतात, पैसा कमावला की खर्च करावा. श्रीमंत लोक विचार करतात, पैसा कमावला की गुंतवावा. गरीब लोक पैशाला गुलाम बनतात, श्रीमंत लोक पैशाला कामाला लावतात. गरीब लोक पैशाला फक्त खर्चाचं साधन मानतात, पण श्रीमंत लोक पैशाला संपत्ती निर्माण करणारं साधन मानतात.
जर तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर पैशासोबत शिस्त लावली पाहिजे. रोज थोडं का होईना पण बचत केली पाहिजे. महिन्याच्या उत्पन्नातून एक हिस्सा गुंतवला पाहिजे. अनावश्यक खर्च टाळले पाहिजेत. लहानशी शिस्त आयुष्य बदलते. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या शेतकऱ्यानं रोज थोडं बी पेरलं तर हळूहळू त्याचं शेत हिरवं होतं. तसेच पैशाबाबत रोज थोडी गुंतवणूक भविष्यात मोठा फायदा देते. फक्त पैसा कमावणं पुरेसं नाही, तर पैशाला वाढवणं महत्त्वाचं आहे. गुंतवणूक म्हणजे पैशाला कामाला लावणं. शेअर बाजार, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेट, स्वतःचा व्यवसाय ही गुंतवणुकीची काही साधनं आहेत, पण त्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. अज्ञानात केली गेलेली गुंतवणूक नुकसान करते, पण ज्ञानातून केली गेलेली गुंतवणूक आयुष्य बदलते. धीरूभाई अंबानी यांचा प्रवास बघा. ते एका छोट्या गावातून आले. सुरुवातीला पेट्रोल पंपावर काम केलं, पण त्यांच्या डोक्यात नेहमी मोठी स्वप्न होती. त्यांनी ठरवलं की मी स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आणि भारतातली मोठी कंपनी उभारणार. त्यांनी कपड्यांचा व्यवसाय सुरू केला, हळूहळू तेल आणि पेट्रोकेमिकल क्षेत्रात प्रवेश केला आणि रिलायन्ससारखं साम्राज्य उभं केलं. हा प्रवास आपल्याला शिकवतो की पैसा म्हणजे संधी आहे आणि स्वप्न पूर्ण करण्याचं साधन आहे. पैसा महत्त्वाचा आहे, पण वेळ त्याहून महत्त्वाचा आहे. वेळेचा योग्य वापर केला तर पैसा मिळतो, पण वेळ वाया घालवला तर पैसा कधीच मिळत नाही. म्हणून प्रत्येक मिनिटाचं मूल्य ओळखा. वेळ म्हणजे पैसा आहे ही म्हण खरी आहे. जे लोक वेळ वाया घालवतात ते नेहमी गरीब राहतात, पण जे वेळेचा योग्य उपयोग करतात ते श्रीमंत होतात. श्रीमंत होण्यासाठी नेटवर्क खूप महत्त्वाचं आहे. योग्य लोकांशी संबंध जोडा, जे तुम्हाला प्रेरणा देतील, जे तुम्हाला योग्य सल्ला देतील, जे तुम्हाला संधी देतील, अशा लोकांशी नातं जोडा. कारण पैसा एकट्याने कमावता येत नाही. पैसा नेहमी नेटवर्कमधून येतो. पैशाचा योग्य उपयोग करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. पैसा फक्त स्वतःसाठी खर्च करू नका, तर समाजासाठी वापरा. शिक्षणासाठी दान करा, गरिबांना मदत करा, रुग्णालय उभारण्यात मदत करा. असं केल्यानं पैशाला खरा अर्थ मिळतो. रतन टाटा यांचा विचार आहे की पैसा हा समाजासाठी आहे, म्हणून पैशाचा वापर फक्त स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी करा. जगातील सर्वात मोठ्या गुंतवणूकदारांपैकी एक म्हणजे वॉरेन बफे. त्यांनी लहानपणी वृत्तपत्र विकलं, थोडे थोडे पैसे वाचवले, नंतर त्या पैशांची गुंतवणूक केली. त्यांची गुंतवणुकीची शिस्त इतकी अफलातून होती की ते जगातील श्रीमंत लोकांच्या यादीत पोहोचले. त्यांनी दाखवून दिलं की पैसा गुंतवला तर तो वाढतो आणि जीवन बदलतो. पैसा आत्मविश्वास देतो. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही उभं राहून मोठी स्वप्न बघू शकता. तुमच्या निर्णयांमध्ये ठाम राहू शकता. तुमचं म्हणणं लोक ऐकतात, कारण तुमच्याकडे आधार असतो. पैसा नसला की आत्मविश्वास कमी होतो, पण पैसा असला की आत्मविश्वास वाढतो. पैसा आनंद विकत घेऊ शकत नाही असं म्हणतात, पण पैसा आनंद निर्माण करणाऱ्या गोष्टी विकत घेऊ शकतो. पैसा असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला उत्तम जीवन देऊ शकता, मुलांना शिक्षण देऊ शकता, आईवडिलांना सुविधा देऊ शकता, प्रवास करू शकता. म्हणजेच पैसा अप्रत्यक्षपणे आनंद निर्माण करतो.
जगात अनेक उदाहरणं आहेत जिथे गरिबीतून लोकांनी मेहनतीने आणि शिस्तीतून श्रीमंती मिळवली. कोणी छोट्या गावातून येऊन मोठं साम्राज्य उभं केलं, कोणी सामान्य नोकरी करताना स्वतःचा व्यवसाय सुरू केला. याचा अर्थ असा की जन्म गरीब असला तरी मनाने गरीब राहू नका. मेहनत, शिस्त आणि सातत्य असेल तर पैसा नक्की मिळतो. अँड्र्यू कार्नेगी यांचा जन्म खूप गरीब कुटुंबात झाला. ते अमेरिकेत स्थलांतरित झाले आणि सुरुवातीला फॅक्टरीत काम केलं, पण त्यांच्यात शिकण्याची जिद्द होती. त्यांनी लोखंड उद्योगात काम सुरू केलं आणि पुढे जाऊन स्टील इंडस्ट्री उभी केली. ते जगातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक झाले आणि नंतर त्यांनी आपला पैसा समाजकार्यासाठी खर्च केला. ह्या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की गरिबीतूनही मेहनतीने पैसा मिळवता येतो आणि पैशाचा वापर समाजासाठी करता येतो.